Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पोलीस पाटील ग्रामप्रशासनातील अविभाज्य घटक डॉ. वैशाली कडूकर. अमित शिंदे यांची जिल्हाध्यक्षपदी, हर्षदा शिर्के यांची महिला अध्यक्षपदी निवड. पोलीस पाटील ग्रामप्रशासनातील अविभाज्य घटक असल्याचं प्रतिपादन अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी केलं. सातारा येथे महाराष्ट्र राज्य गावकामगार पोलीस पाटील संघाच्या जिल्हा कार्यकारिणी पदग्रहण सोहळ्यात त्या बोलत होत्या. संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील अध्यक्षस्थानी होते. राज्य उपाध्यक्ष लक्ष्मण शितोळे, कार्यकारी अध्यक्ष श्रीकृष्ण साळुंके, सरचिटणीस गुलाबराव मिंडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष साहेबराव राळे पाटील, उपाध्यक्ष हनुमंतराव सोनवलकर, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख अरुण केदारी, प्रदीप गाढवे, दत्तात्रय घाडगे पाटील, पाटण तालुका अध्यक्ष नितीन पाटील, खंडाळा तालुका अध्यक्ष प्रशांत जाधव, शिरवळ तालुका अध्यक्ष धनंजय देशमुख, जावळी तालुका अध्यक्ष संजय कांबळे, दैनिक प्रभाचे निवासी संपादक श्रीकांत कात्रे, दैनिक पुण्यनगरीचे व्यवस्थापक संतोष कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉ. वैशाली कडूकर म्हणाल्या, पोलीस पाटील हे पोलीस आणि जनतेमधील सुसंवादाचा दुवा आहेत. सण, उत्सव, निवडणुका, आपत्कालीन परिस्थितीत प्रत्येक पोलीस पाटील प्रशासनासोबत राहून उत्कृष्ट कामगिरी बजावत आहेत. कायदा सुव्यवस्था राखण्यात प्रशासनाबरोबरच पोलीस पाटील यांचं मोलाचं योगदान असतं. पोलीस पाटलांचं मानधन 3000 रुपयांपासून 15,000 रुपयांपर्यंत पोहोचण्यासाठी संघाच्या माध्यमातून वेळोवेळी शासन दरबारी पाठपुरावा केलाय. कोरोना काळात मृत्युमुखी पडलेल्या पोलीस पाटील परिवारांना 50 लाख रुपयांची शासकीय मदत मिळवून दिली. पोलीस पाटलांच्या न्याय हक्कासाठी गावकामगार पोलीस पाटील संघ राज्यभर लढा देत असल्याचं बाळासाहेब शिंदे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. अमोल आढाव यांनी सूत्रसंचालन केलं. नूतन कार्याध्यक्ष अनिल कदम यांनी आभार मानले. प्रत्येक पोलीस पाटलांना मानसन्मान, योग्य हक्क आणि सुविधा आणि दर्जा मिळवून देणं ही माझी प्राथमिकता असेल. संघटना वाढीसाठी आणि पोलीस पाटलांच्या एकीसाठी प्रयत्नशील राहणार आहे. नूतन जिल्हाध्यक्ष अमित शिंदे या पदाधिकाऱ्यांनी स्वीकारला पदभार. सोहळ्यात नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून अमित शिंदे, उपाध्यक्ष सुभाष कदम, कार्याध्यक्ष अनिल निकम, सरचिटणीस महादेव साठे, संपर्क प्रमुख विजय सुतार, पंढरीनाथ माने, संघटक अनिल गुरव, चंद्रकांत घाडगे, विजय माने, अजय चौधरी, सोमनाथ जगताप, सचिव विकास शिंदे, कार्यकारी अध्यक्ष विनोद थोरात, प्रवक्ता राहुल धायगुडे, खजिनदार रवींद्र काटकर, संघटक शंकर पवार, सल्लागार रोहिदास जमदाडे यांनी, तसेच जिल्हा महिला कार्यकारिणीत अध्यक्षा म्हणून हर्षदा शिर्के, कार्याध्यक्ष सोनाली पवार, सचिव वंदना चाळके, सल्लागार शीतल नेरकर, प्रवक्ता राणी डोईफोडे, उपाध्यक्ष कांताताई गोळे, वर्षा बोडरे, संघटक वैशाली काटकर, पूनम जगताप, ललिता चिकणे, मनीषा महाडिक, संचालिका धनश्री लोखंडे, शोभा जाधव, संध्याराणी माने, शीतल खाडे, जयश्री भोसले, खजिनदार स्वाती जाधव, सरचिटणीस रेश्मा चव्हाण यांनी आपल्या पदांचा कार्यभार स्वीकारला.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.